Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी चाललेली आहे माझ्या फ्रेंडच्या लग्नाला लातूरला <laughs> आणि मी फर्स्ट टाईम जाणार आहे लातूरला. आणि तुम्ही बघू शकता मी ट्रेनची वाट बघते. मला इथून ठाण्याला जायचं आहे, ठाण्याची ट्रेन पकडायची आहे मला आणि ठाण्यावरून ती ट्रेन जाणारी आहे, सोलापूर ट्रेन पकडायची आहे. त्यामुळे आम्ही ट्रेनची वाट बघतोय. आणि ऊन बघा किती आहे, भरपूरच ऊन आहे आणि गर्दी पण आहे. आणि टुकटुक बघा, आमचा टुकटुक प्रत्येक वेळेला सोबतच असतो. <laughs> आणि ही बघा ट्रेन आलेली आहे. ही या ट्रेनमध्ये मला बसायचं नाही आहे, ही चाललेली आहे टिटवाला. आणि तुम्ही बघू शकता यार, मी समोरचा दाखवते. हे बघा, अजून ट्रेन आलेली नाही आहे. आम्ही ट्रेनची वाट बघतोय कधीपासून. बघा किती म्हणजे ऊन आहे, तरी पण आम्ही चाललेलो आहे. आणि टुकटुक खाऊ खातोय तो, कधी <laughs> त्याचं तोंड बंद नसतोच. आणि एवढं वजं आहे ना यार, खरोखर जाम कपडे घेतलेले आहेत मी आणि जाम थकणार आहे मी. फर्स्ट टाईम एवढा लांब चाललेलं आहे. आणि फ फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे ठाण्याला जाण्यासाठी. आणि ह्या बघा टुकटुक खाण्यामध्ये बिझी आहे, टुकटुक खातोय स्ट्रॉबेरी. <laughs> आणि बघा किती मस्त मस्त काहीतरी विकायला आलेले आहेत, इयरिंग विकायला आलेत, इयरिंग्स. आणि मला घाम येतोय जाम, <laughs> जाम गरम होतंय. आणि तुम्ही बघू शकता ती मुलगी बघा कशी बघते, मी व्हिडिओ शूट करते. <laughs> आणि फायनली फ्रेंड्स आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये, एक्सप्रेस ट्रेनमध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही खंडाळा घाट, हा बघा किती मस्त दिसतोय. आणि मी फर्स्ट टाईम यार या साईडला चाललेले आहे, सोलापूर ट्रेनमध्ये बसलेलो आहे आम्ही. आणि ती लातूरला थांबेल कारण माझी फ्रेंड लातूरची आहे, तिच्या लग्नाला आम्ही चाललेलो आहे. आणि बघू शकता किती सुंदर नजारा आहे, हिरवा हिरवा गार. पावसाळ्याच्या दिवसात जाम भारी दिसत असेल, पण हा हे थंडीचे दिवस आहेत ना. आणि मला व्हिडिओ शूट करता नाही आला बरोबर, मी ट्रेनमधूनच व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय यार, नाही का, जाम सुंदर दिसतोय नजारा पूर्ण, नाही का, दऱ्या वगैरे दिसतात. बघा किती सुंदर दिसतोय. आणि खरोखर बोलायला शब्दच नाही आहेत. फर्स्ट टाईम आले ना त्यामुळं मला थोडंसं आश्चर्य वाटतं की एवढं सुंदर, एवढी सुंदर जागा आहे. बघू शकता तुम्ही.
बघू शकता फ्रेंड्स, बघा किती सुंदर सुंदर झाडे आहेत. आणि वाव, इथे बघा पूर्ण असं म्हणजे ना सूर्य चमकत होता, जाम ऊन लागत होतं खिडकीमध्ये आणि त्या त्यामुळं मला व्हिडिओ शूट करायला थोडासा प्रॉब्लेम येत होता. आणि जे माझ्यासोबत ज्या माझ्या मैत्रिणी होत्या ना, त्या माझ्याकडे बघून हसत होत्या, काय तुला व्हिडिओचा नाद आहे एवढा असं वगैरे बोलत होत्या. तरी पण मी व्हिडिओ शूट केला तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि बघू शकता किती सुंदर नजारा आहे. बघू शकता आता नाही का बोगदा येईल. <laughs> आणि मी इथून दुसऱ्या साईडने मी व्हिडिओ शूट केला दरवाजामधून आणि पडायची मला भीती वाटत होती यार, तरी पण मी व्हिडिओ शूट केला कारण नजारा एवढा सुंदर होता, त्यामुळं मला मी राहू शकले नाही व्हिडिओ शूट न करता. आणि तुम्हाला दाखवायचं होतं मला व्हिडिओ शूट करून का किती सुंदर नजारा आहे. <laughs> तुम्ही पण बघितलेच असाल, पण तरी पण मला असं वाटलं व्हिडिओ शूट करावा, त्यामुळं मी व्हिडिओ शूट केला. बघा किती सुंदर सुंदर वाव, हे बघा काय बोलतात त्याला, ही दरी आहे मोठी अशी, म्हणजे उंच असा डोंगर आहे आणि किती सुंदर दिसतो बघा. आता बोगदा येईल <laughs> आणि बोगद्यामध्ये जाम भीती वाटते, बोलतात बोगद्या बोगद्यामध्ये चोर असतात खंडाळ्या घाटामध्ये. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे किती मस्त पाऊस पडत असेल यार, वरून नाही का धबधबे वाहत असतील आणि किती सुंदर नजारा दिसत असेल पावसाळ्यामध्ये. पण यार मी पावसाळ्यामध्ये कधी मला चान्स भेटलाच नाही यायला, कधी मी आलीच नाही या साईडला, त्यामुळं आत्ता चालले, त्यामुळं मी व्हिडिओ शूट केला. आणि बघा किती सुंदर सुंदर डोंगर आहेत आणि इथून किती खरोखर मोठे मोठे धबधबे वाहत असतील. मी फक्त व्हिडिओ शूट करत होती, मी काही एन्जॉय केलाच नाही, मी इकडे इकडे बघतच नव्हती, फक्त मला व्हिडिओ शूट करायचा होता कारण मला यूट्यूबला टाकायचा होता व्हिडिओ. त्यामुळं बघू शकता किती मोठे मोठे दगडं आहेत नाही का. <laughs> फर्स्ट टाईम बघितल्यामुळं यार थोडंसं आश्चर्य वाटलंच ना. आणि बघा किती सुंदर हिरवा हिरवा गार डोंगर दिसतोय, झाडे वगैरे दिसतात. आणि परत एकदा मी जाऊन व्हिडिओ शूट केला तुम्हाला दाखवण्यासाठी, तुम्ही बघा ओके पुढे पण.
फ्रेंड्स, बघा किती मस्त रोड आहे आणि किती मस्त मस्त गाड्या चालू आहेत <laughs> आणि एवढं सुंदर सुंदर घरं आहेत इथे पूर्ण. आणि इकडे बघा टुकटुकची मस्ती चालू आहे ट्रेनमध्ये, कारण ती माझी फ्रेंड आहे ना, तिच्या बहिणीची मुलगी होती, तिच्यासोबत थोडीशी ओळख झाली आणि टुकटुक तिच्यासोबत मस्ती करायला लागला आणि त्यांचा जाम मस्ती चालू होती आणि मी इकडे व्हिडिओ शूट करत होती. आणि यार मला कोणी माझा माझा व्हिडिओ कोणी शूट केलाच नाही, मला कोणी व्हिडिओमध्ये घेतलंच नाही. <laughs> तरी पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि मला व्हिडिओ शूट करायचाच होता जायचा प्रवासाचा, फर्स्ट टाईम मी प्रवासाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि बघा टुकटुक किती मस्ती करतो यार खरंच. आणि खरोखर यार फायनली आम्ही पोहोचलेलो आहे स्टेशनला, लातूर स्टेशनला. आणि सुनसान जागा आहे, कोणी जास्त दिसत नाही आहे. दोन वाजलेत रात्रीचे, रात्रीचे दोनला पोहोचलो आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.